नमस्कार. Chala Paisa Yeu Dya या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. महिलांनो, घरातून एक नवीन बिझनेस मी आणलेला आहे, जो तुम्ही घरातून करू शकता आणि त्याच्यावर लाखो रुपये कमवू शकता आणि याचे प्रूफ सुद्धा आहेत आज, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरू करूया. आपलं जे चॅनल आहे Chala Paisa Yeu Dya, या चॅनलवर तुम्ही आज जर पहिल्यांदा आले असाल तर प्लीज रिक्वेस्ट आहे तुम्हाला की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे आपलं हे मराठी यूट्यूब चॅनल आहे ज्याच्यामध्ये आपण मराठी भाषेतून बँकिंग, फायनान्स, लोन, इन्व्हेस्टमेंट याची माहिती देतो. वेगवेगळे इन्कम प्रपोजल्स, इन्कम रिलेटेड सुद्धा आपण याच्यामध्ये माहिती देत असतो. तर प्लीज जे कोणी नवीन आलेत प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर आज मी ज्या बिझनेसविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे तो बिझनेस आहे आता सीझनल बिझनेस. आणि हा सीझन जो आहे आता येणारा तो गणपती फेस्टिवल म्हणजे गणपतीचा सण, सोबत गणपती येत आहेत आणि सोबत तुम्हाला एक छान बिझनेस सुद्धा घेऊन येत आहेत. तर याच्या तुमच्या जवळपास एक आयडिया डोक्यात आलीच असेल मी आता कुठल्या बिझनेसविषयी बोलणार आहे. तर वेगवेगळ्या प्रकारचे जे उकडीचे मोदक आहेत आणि तळणीचे मोदक आहेत ते बनवून लोकांना त्याचा स्वाद द्या, लोकांना ते विकू शकतो आपण आणि ते बिझनेस म्हणून आपण त्याच्यामध्ये उतरू शकतो. काही महिलांना उकडीचे मोदक उत्कृष्ट बनवता येतात किंवा काहींना ते शिकण्याची इच्छा असू शकते, फक्त त्याला आवड असणं गरजेचं आहे. जर आवड असेल तर तुम्ही त्या आवडीचं रूपांतर, तुमच्या छंदाचं रूपांतर तुम्ही त्या बिझनेसमध्ये करू शकता. तर याच्यासाठी पहिल्यांदा काय करायचं तुम्हाला, आता किती मोदक तुम्ही दिवसाला बनवणार आहात, कारण एक लक्षात घ्या, या मोदकाची लाईफ आहे एकच दिवस पकडून चला. आपण त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे मोदक टिकाऊ म्हणून आता आपण सुरुवातीला काही घालणार नाहीये. एक दिवसाचा मोदक एक दिवसात संपवायचा आपल्याला. अशा इथून सुरुवातीला आपण किती मोदक बनवणार आहात, कोणत्या प्रकारचे मोदक बनवणार आहे, त्याची किंमत किती ठेवणार आहे आपण, त्याचा खर्च किती येणार आहे आणि ते कोणाला विकणार आहे, याचा एक तुम्ही छोटासा एक आराखडा तयार करून घ्या. ठीक आहे. आपण आता घरातून बिझनेस चालू करणार आहे, त्यामुळे सुरुवातीला खूप छोट्या याच्यावर जर चालू केलं तर काही अडचण नाहीये. त्याच्यानंतर त्याचं आपण कुणाला विकणार आहे याचं पहिल्यांदा तुम्हाला नियोजन करावं लागेल. याच्यासाठी काय करावं लागेल, तुमच्या सुरुवात आपल्याला परिचित म्हणजे ओळखीच्या लोकांच्यापासून सुरुवात करावी लागेल. मग सुरुवातीला तुमचे मित्रमैत्रिणी असतील, तुमचे नातेवाईक असतील, नाही का, ओळखीचे लोक आहेत, त्यांना पहिल्यांदा तुम्हाला तो मोदक तयार करून विकायचा आहे. कारण जवळचे लोकांना तुम्ही मोदक विकण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं पुढे जाऊन सोशल मीडियामध्ये तुम्ही जर इंस्टाग्राम वापरत असाल, तुम्ही व्हॉट्सअप वापरत असाल, तुम्ही फेसबुक वापरत असाल, तर याच्यावर तुम्ही काय करा, तुमच्या मोदकाचे फोटो आणि माहिती लोकांच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. नंतर ऑनलाईन प्लॅटफॉर्म हे नंतरची गोष्ट आहे. सुरुवातीला तुमचा जर मोदक बिझनेस व्यवस्थित चालायला लागला तर मग तुम्ही अमेझॉन, फ्लिपकार्ट सारख्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर किंवा एखाद्या लोकल ॲपवर सुद्धा नोंदणी करून तुम्ही मोदक विकू शकता.
आता मोदक अशी गोष्ट आहे की आता जो येणारा सण आहे, येणारे 1-2 महिने आहेत की 2-3 महिने आहेत, त्याच्यामध्ये प्रचंड मागणी असणारी मोदकाची गोष्ट आहे. म्हणजे याच्यामध्ये जर आता मी मार्केटला बघितलं तर एक एक मोदक 25 रुपयापासून ते 35 रुपयापर्यंत विकला जातोय. आणि पुण्यामध्ये थोडंसं एक गोष्ट बघितली की पुण्यामध्ये प्रचंड मागणी आहे. मुंबई, पुणे ह्या ज्या मेट्रो सिटीज असतात इथं बऱ्याच लोकांना मोदक विकत घेण्याची प्रथा जास्त आहे. डायरेक्ट विकत घेतात, फार कमी लोक इथं मोदक बनवतात. त्यामुळे इथं तुम्हाला मोदक विक्री करणं चांगली संधी आहे इथे. आणि लहान जे जे दुकान असतात, स्थानिक दुकान म्हणून आपण जे केटरर्स आहेत, यांना सुद्धा तुम्ही मोदकांची माहिती देऊ शकता. ते सुद्धा तुमचे त्या दुकानदाराच्या थ्रू सुद्धा तुम्ही कस्टमरांच्यापर्यंत पोहोचू शकता. आणि प्रचंड मागणी असते. शक्यतो आता बघा जे आता हे गणपतीच्या काळामध्ये हे काय म्हणतो आपण, गणपती मंदिर जिथं असतील, ओके, गणपती मंदिरच्या शेजारी सुद्धा तिथं तुमची विक्री होण्याचे चान्सेस असतात. जसं रांजणगाव गणपती आहे किंवा हे अष्टविनायक आहेत, इथंपर्यंत तुम्ही पोहोचायचा प्रयत्न करा. पुण्यातले जे जे लोकल दुकानं आहेत तिथं पोहोचायचा प्रयत्न करा. मग दगडूशेठपासून फार वेगवेगळे जे मंदिर आहेत गणपतीचे, तर प्रत्येक ठिकाणी तुमचा मोदक पोहोचला पाहिजे. अशा पद्धतीनं प्रयत्न करा. सुरुवातीला कमी होईल तुमचं, सुरुवात कमी होईल, परंतु जशी तुमची मागणी वाढेल आणि तुमच्या मोदकाची जर क्वालिटी चांगली असेल तर नक्की खपणार, हे लक्षात घ्या. फक्त मोदकाची जी लाईफ आहे त्याप्रमाणे तुम्हाला त्याचं नियोजन करावं लागेल. आता पुण्यामध्ये पण काही लेडीज याच्यामध्ये काम करतायत. तुम्ही जर नेटला वगैरे सर्च केलं तर कळून जाईल तुम्हाला की ज्यांनी सुरुवातीला 100 मोदकावरून काम चालू केलं होतं आणि आज त्यांचं एका दिवसाला 2 लाख मोदक तयार होऊन विक्री होत आहेत. विचार करा, 2 लाख मोदकापर्यंत ते पोहोचलेले आहेत. सॉरी, याच्यामध्ये. तर यांची रिक्वायरमेंट जशी असेल त्याप्रमाणे ते मिळून जातं. महिन्याला 2 लाख बरं का, दिवसाला 2 लाख नाही, महिन्याला 2 लाखापर्यंत ते मोदक विक्री त्यांची होते. तर असे भरपूर तुम्ही त्याच्यामध्ये मग पुन्हा मशीन्स वगैरे आणून त्याच्यामध्ये तुम्ही ते काम करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही सुरुवातीला तुमच्यापासून त्या काम चालू करा, मग नंतर तुम्ही एम्प्लॉय वगैरे ठेवू शकता. महत्त्वाच्या टिप्स काय आहेत, मोदक बनवताना आणि पॅक करताना स्वच्छता फार महत्त्वाची आहे, हे लक्षात ठेवा. स्वच्छता असेल तरच आपल्या मोदकाची क्वालिटी चांगली राहील. त्याच्यानंतर जर कोणी ऑर्डर तुम्हाला दिली असेल तर ती ऑर्डर वेळेवर पूर्ण करा, जेणेकरून तो कस्टमर पुन्हा तुमच्याकडेच येणार आहे. जर तुम्ही वेळेवर ऑर्डर जर पूर्ण केली नाही ना, तर मग तो कस्टमर तुमचा लूज होऊन जाईल, तुम्ही परत येणार नाही. त्यासोबत चव फार महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. एक वेळ कस्टमर चव चाखल्यानंतर तो पुन्हा यायला पाहिजे आणि त्यामुळे त्याला चांगली सेवा द्या. नंतर जर तुम्हाला जमलं तर मोदकामध्ये फ्लेवर्स पण निर्माण करता येतात का बघा, वेगवेगळ्या फ्लेवरचे मोदक बनवायचा प्रयत्न करा. नंतर त्याचं पॅकेजिंग लक्षात घ्या, आजकाल पॅकेजिंग चांगलं असल्याशिवाय माल खपत नाही, त्यामुळे आकर्षक पॅकेजिंग असलं पाहिजे याची काळजी घ्या. सोशल मीडिया, मी तुम्हाला जसं मगाशी सांगितलं त्याप्रमाणे सोशल मीडियावर त्याची पब्लिसिटी करा. ग्राहकाकडून अभिप्राय घ्या, मग कधी कधी लिहून घ्या, लिहून घेण्यापेक्षा त्यांची व्हिडिओज बनवा आणि ती व्हिडिओ तुम्ही ज्या फेसबुकला किंवा WhatsAppच्या स्टेटसला पण ठेवू शकता. आणि त्याप्रमाणे जर त्यांनी काही एखादं रॉंग काही गोष्ट तुमच्यात जर कमतरता वाटली त्याच्यामध्ये, त्यांना नाही आवडली एखादी गोष्ट, तर त्यांच्याकडे समजून घ्या आणि त्यात कुठं सुधारणा करायची ते सुधारणाही करून घ्या. एखादी टीका असेल तर ती पॉझिटिव्हली घ्या. तुम्ही मोदक बनवण्याचे वर्ग सुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने मोदक बनवता येतात तर याच्यासोबत तुम्ही मोदक बनवायचे क्लास सुद्धा घेऊ शकता. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींच्या मध्ये शेअर करा. आणि जर जे कोणी पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आलेत त्यांना रिक्वेस्ट आहे की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या इन्कमचे सोर्सेसबद्दल माहिती दिली जाते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.